हो, आता काय बनवू स्पेशल?
करंजी. करंजी.
ओके. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे रवा खोबऱ्याची करंजी. त्यासाठी मी घेतला आहे 2 वाटी रवा, 1 वाटी खोबरं, 1 वाटी पिठी साखर, बदामाचे काप, काजूचे काप, मनुके, चारोळी, अर्धा किलो सनफ्लावरचं तूप, चवीनुसार मीठ आणि वेलची पूड. हे आपण सारणसाठी वापरणार आहोत. व्यवस्थित कंटिन्यू तुम्हाला त्याला एकजीव करत राहायचं आहे, नाहीतर रवा जळायला नको. व्यवस्थित तूप सुटेस तोपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. रव्याला तूप सुटलं होतं, मग आता मी ते काढून घेतलं आहे. कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. थोडं तूप टाकायचं, खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं कंटिन्यू तुम्हाला खालीवर करायचं आहे, नाहीतर खोबरं जळायला नको. व्यवस्थित लालसर रंग येईस तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित खोबरं भाजलं गेलं आहे आपलं. आता तेही एका ताटात काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. त्यामध्ये बदामाचे काप, मनुके आणि चारोळी, काजूचे काप आणि वेलची व्यवस्थित त्यांनाही छान असं परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हे सारण. आता त्या सारणामध्ये आपण 1 वाटी पिठी साखर पण टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्या. असं सर्व एकजीव करून घ्या. आपलं सारण तयार झालं आहे. चवीनुसार मीठ आणि वेलची पूड. आता हे सर्व मिक्स करून घ्या. ज्या कढईमध्ये आपण सारण तळले आहे त्याच कढईमध्ये आपल्याला कडकडीत मोहन तयार करून घ्यायचं आहे. आपण घेतला आहे 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, कडीत तेलाचं मोहन आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. असं पीठ मळून घ्या. आता आपण करंजी करून घेऊया. आपण त्या पिठापासून एक पोळी तयार करून घेतली आहे. आता त्या पोळीमध्ये आपण ते सारण भरून घेऊया आणि करंजी फुटायला नको म्हणून त्याच्या साईडने आपण दूध लावून घेणार आहोत आणि व्यवस्थित प्रेस करून करंजी तयार करून घेणार आहोत. असे सर्व करंज्या करून घ्या आणि आता कडकडीत तुपात तळून घ्या. बघा, आपल्या करंज्या तयार आहेत. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video. हे घ्या करंजी.
Wow, yummy. Wow, yummy.